हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक स्वच्छता अभियानामध्ये अवर्गस्तरीय बसस्थानकामध्ये संगमनेर बसस्थानकाने पाच लाख रुपयांचा तर ब वर्ग बसस्थानकामध्ये लोणी बसस्थानकाने अडीच लाख रुपयांचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. तर या दोन्ही बसस्थानकांनी नाशिक प्रादेशिक विभागामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीनं एप्रिल दोन हजार तेवीस ते चोवीस या एक वर्षाच्या कालावधीमध्ये हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक स्वच्छता अभियान स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील अ, ब आणि क स्तरीय स्पर्धेमध्ये दोनशे पन्नास बसस्थानकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचे पन्नास लाखांचे, द्वितीय क्रमांक पंचवीस लाखांचे तर तृतीय क्रमांक दहा लाख रुपयांचे बक्षीस देण्यात आले होते. एक वर्षाच्या कालावधीमध्ये बसस्थानकात करण्यात आलेल्या स्वच्छतेचे मूल्यांकन मुंबई येथील राज्य परिवहन महामंडळ मुंबई मध्यवर्ती कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केले होते. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात मोठे बसस्थानक म्हणून संगमनेर बसस्थानक ओळखले जाते. संगमनेर आणि लोणी या दोन्ही बसस्थानकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्यानंतर वर्षाच्या कालावधीमध्ये बसस्थानक परिसरात संपूर्ण बसस्थानक आणि परिसराचे सुशोभीकरण, चालक आणि वाहक विश्रांतीगृहाची स्वच्छता, सुलभ शौचालय, दैनंदिन स्वच्छता याबरोबरच प्रवाशांसाठी नेत्र तपासणी, रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर, पथनाट्यांच्या माध्यमातून व्यसनमुक्ती जनजागृती, हृदयविकारांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. प्रवाशांना हृदयविकाराच्या विषयी पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, महाविद्यालय, विविध सामाजिक सेवाभावी संस्थांमार्फत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या सर्व गोष्टींची पाहणी केल्यानंतर या स्पर्धेमध्ये उतरलेल्या संगमनेर बसस्थानकाला शंभरपैकी ऐंशी गुण मिळवण्यात आणि प्रथम क्रमांक पटकावण्यात ते यशस्वी झाले आहे.
महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळाने एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियान अशी स्पर्धा राबविण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये अडीचशे बसस्थानकांनी भ सहभाग नोंदविला. त्यामध्ये अ वर्ग बसस्थानक, ब वर्ग व क वर्ग अशा बसस्थानकांमध्ये अ वर्ग बसस्थानकास पन्नास लाखांचे बक्षीस, ब वर्ग बसस्थानकास पंचवीस लाखांचे तसेच क वर्ग बसस्थानकास दहा लाखांचे बक्षीस ठेवण्यात आलेले होते. सदर कालावधीमध्ये संगमनेर आगार आगाराच्या अखत्यारीत येणारे संगमनेर बसस्थानक व अ वर्ग बसस्थानक तसेच ब वर्ग बसस्थानक हे लोणी नाव नोंदविण्यात आलेले होते. सदर बसस्थानकांमध्ये विविध उपक्रम राबवून व स्वच्छतेचे, आरोग्याचे सर्व प्रवाशांकरिता हे उपक्रम राबवून नाशिक प्रदेशामध्ये संगमनेर बसस्थानकाने अ वर्ग बसस्थानकामध्ये द्वितीय क्रमांक तसेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करून पाच लाखांचे बक्षीस प्राप्त केलेले आहे. तसेच संगमनेर आगाराच्याच दुसऱ्या बसस्थानकाचा म्हणजेच लोणी बसस्थानक हे ब वर्गामध्ये येत असून सदर बसस्थानकाने अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक तसेच नाशिक प्रदेशामध्ये द्वितीय क्रमांक मिळून अडीच लाखांचे बक्षीस प्राप्त केलेलं आहे. दोन्ही बसस्थानकांनी आगाराच्या उत्तम कामगिरी केल्याने सदर दोन्ही बसस्थानकांचे मिळून साडेसात लाख रुपये संगमनेर आगाराने प्राप्त केलेले आहेत. या सर्व बसस्थानकाच्या स्वच्छतेमध्ये सर्व माझ्या सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, कार्यशाळा कर्मचारी, या सर्व चालक, वाहक या सर्वांचा सहभाग लाभल्याने सदरचे यश मला प्राप्त झालेले आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.